दादाचे कधी किडलेले नाही. तू बघ पूजाला कसे केलं खिडकी.
हा.
मी नाही पाडलं बाबा, मी नाही पाडलं ना. तू पडलास, तू पडलास, तू पडलास. ताई नमस्कार. नमस्कार. काय गो माय, कैसे बा? ठीक बा ना? हां, ठीक बा, ठीक बा. अरे तू तर दोन कमेंट करतो शिवांश आणि पळून जातोस काय? शिवांश, दोन कमेंट केलास की पळतोस काय? कुठं जातोस ते? कुठं डावरा आहे तुझा, पळतोस तो? नमस्कार किरण दादा, झालं का जेवण? लाईक करा हो माय, लाईक करा सगळ्यांनी. ठेव. लाईक करा सगळ्यांनी. हो. अरे शिवांश, विचार करून कमेंट करतो का काय? ताई या जेवण करायला. हो हो, चालू द्या, चालू द्या जेवण दादा तुमचं. चिपळूण मुंबई देवरुख, चिपळूण मुंबई देवरुख कत असतो ग माय. हो, चिपळूण मुंबई देवरुख उंडगत असतोस का? का बरं चिपळूण मुंबई देवरुख का उंडगत असतोस? <laughs> का रे? सागर दादा नमस्कार. दादासाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दादासाहेबांना? कोण दादासाहेब? अरे कोण दादासाहेब? कोणाचा वाढदिवस आहे? अरे बाबा, दादा दादासाहेबांना वाढदिवस शुभेच्छा. कुठले दादासाहेब? हॅलो नमस्कार, राम राम. ओके लक्ष्मण दादा नमस्कार. लाईक करा रे सगळ्यांनी, लाईक करा. ओम श्रीराम.
हम्म. तुमचे भाऊ आमचे दादाच ना गोमाय. हो काय शिवांश? ओके ओके, म्हणजे हां हां हां. तू आहेस होय स्वप्नील. लक्ष्मण, पाऊस आहे का ताई कोकणात आत्ता सध्या? हो, पाऊस आहेच ना. ध्यानात आला, आलं ध्यानात. स्वप्नील, तू स्वप्नील आहे स्वप्नील. मुलाचं नाव शिवांश ठेवलेस का? शिवांश. मुलाचं नाव शिवांश ठेवलेस का स्वप्नील? हम्म. ओम शांती, ओम शांती. अनिकेत दादा, झालं का जेवण तुमचं? कसं आहे? हॅलो, नमस्कार. एवढ्या दिवसात आज ओळखलं. ओळखलं पाहिजे नव्हतं तुला. ओळखलं होतं मी, ओळखलं होतं तुला, कधीच ओळखलं होतं मी. Very good. कशाला रे व्हेरी गुड? हो झालं. राधे राधे, ओम राधे राधे. तब्येत ठीक आहे का आता? तब्येत कसली ठीक आहे? तब्येत आहेच. आणले पाण्याची बाटली, गरम पाण्याची, त्याच्याने शेकवते. हाय समाय जायचं जायचं. दीपक, तुझ्यापाशीच ठेव ही असली घाण. मेडिकलवाल्याने खाऊ दिलं ना? दिलं ना बाबा, मेडिकलवाल्याने खाऊ दिलं की.
मम्मी खाली ना इकडे.
हम्म.
तबियत.
दीपक, कापू काप, टाक टाक कापून.
तबियत.
नाहीतर तुला म्हणा ठेव, उद्याला होतील, एकादशी आहे, त्याला ठेव, एकादशीला ठेव म्हणा. लाज लज्जा सोडून दिली नाही त्यांनी सगळ्यांनी.
लाज लजा सोडले बाय. उद्या एकादशी आहे, त्याला ठेव, कामी येतील तुला. समजलंस का?
Tiga. Tiga.
छत्री छत्री नाही, बॅट आहे बॅट.
Tiga.
कसबा वाल्याचं काय केलं का Report?
Tiga na. Tiga na.
Kasba वाल्याचं काय केलं Report?
Tiga na. Tiga.
कोणाचा? पिंपरी चिंचवडला कधी येणार आहेत ताई तुम्ही?
Tiga. Tiga.
Pimpri Chinchwad, ते पिंपरी चिंचवड कुठे आलं?
Tiga na.
पिंपरी चिंचवड कुठे आलं दादा?
Tiga. Ya.
Sakharam दादा, पिंपरी Chinchwad कुठे आलं?
Ya ya.
रामकृष्ण हरी संतोष दादा, पिंपरी चिंचवड कुठे आलं? मला नाही माहिती पिंपरी चिंचवड कुठे आलं ते.
Aiko ba ba.
तो परवा आला होता घाण कमेंटवाला चॅनलवाला. हो, त्याचं टाकलंय की चॅनल, त्याचं टाकलंय की मी. पुणे ताई, हो का?
Lana ye.
पुण्याला आलं का?
Lana. Lana.
Pimpri Chinchwad, Pimpri चिंचवडच्या एरियामध्ये काय काय अजून आहे?
Jai काय? जय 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 स्वामी समर्थ.
अरे दादानो, सुधरा सुधरा जरा सुधरा. आपल्या पण घरी आई बहीण आहेत, सुधरा जरा सुधरा. पिंपरी चिंचवड जम्मू काश्मीरमध्ये आहे ना?
जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
पुणे पिंपरी चिंचवड जम्मू काश्मीरमध्ये नाही आहे, नाही.
जय जय स्वामी समर्थ.
अरे बाबा, पिंपरी चिंचवड इथं आकुर्डीला, आकुर्डी साईट.
जय जय स्वामी समर्थ. जय
पिंपरी चिंचवड, आकुर्डी, काळेवाडी,
जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
भोसरी,
जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
इकडे या साईडला आलं पिंपरी चिंचवड.
स्वामी.
वल्लभनगर. आकुर्डी येते, बरोबर आहे ताई. हो काय, आकुर्डी येते, आकुर्डी जवळ आहे. चिंचवड गाव, चिंचवड, आकुर्डी, चिंचवड. आगाव पिल्लू जाम आगाव झाले, लय आगाव झाले, लय मस्तीखोर झाली आहे बाबा, काय सांगायचं तुला. म्हणून एवढी एवढीशी व्हिडिओ स्टेटसला ठेवत असते मी तिचे, तिची जरा एक वेगळीच ओळख म्हणून.
जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
बाय. गबक. के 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 के.
उद्या तयार कर तिला रुक्माईबाई.
बघ बघ
हम्म. रुक्मिणीबाई रुक्मिणीबाई काष्टी पाहिजे रे,
घे ग.
तुळस घ्यायला पाहिजे.
स्वामी समर्थ बोल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घे ना टाटा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बघ तुला.
हम्म?
मग
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी. नीट कमेंट कर रे. आलास का सिद्धेश्वर? सिद्धेश्वर कसं ओळखता येतं बघ. युवराज, माझ्या चॅनलवर दुसरे युवराज दादा येतात ना, खूप छान कमेंट करतात रे, बरं का. तुझ्यासारखं नाही, दिल, गुलाबाचं फूल, किस. <laughs> तुम्हाला कुणालाच कोण विचारत नाही त्या असल्या लोकांना. तुम्ही होत्या ना म्हणून विचारले हो, तुम्ही राहता पण होतात पिंपरी चिंचवड ताई. पुण्यातलं सगळं माहिती आहे मला, पुण्यातलं सगळं माहिती आहे. हाय ताई, हाय सागर, सागरा काय सागराम संग्राम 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 दादा. दीपक नीट कमेंट कर रे. सिद्धेश्वर कसे आहे तब्येत तुझी, बरी आहे का?
माझ्याकडे बघ तू. इकडं बघ.
दीपक दीपक नो गप रे.
मी बघ.
सिद्धेश्वर तुझी कमेंट चांगली आहे का? कमेंट चांगली आहे का म्हणते. दीपक हे सिद्धेश्वर तुझी तब्येत बरी आहे का? कोणीकडे
न.
काय करू का ताई याला? केलंय मी, नको टेन्शन घेऊ. कपाळी केशरी गंध दत्ता तुझा मला छंद. कपाळी केशरी गंध दत्ता तुझा मला छंद. पायी हळूहळू चाला मुखा.
पायी हळूहळू चाला, उखाणे साहित्यात बोलव. का सिद्धेश्वर मयूर, जेवण झालं का? हो आशाताई, जेवण झालं. तुमचं झालं का? गप गा.
गाना.
सिद्धेश्वर, हीच तुझी डीपी राहू द्या. सिद्धेश्वर, हीच डीपी ठेव, हीच डीपी ठेव. ओळखता येते, आपली माणसं ओळखता येतात. कुठला पण डीपी नाही ठेवायचा रे, हीच डीपी राहू दे, म्हणजे ओळखता येतात. आता बघ, ती डीपी उठाव पण दिसते छत्रपती शिवाजी महाराजांची आणि तुझ्या आय डीचं नाव पण. हो, माझं पण झालं.
कागती कानापती काकातेस कानापती मम्मी काकाते मम्मी बोलती आई काकाते मम्मी बोलती आई काकाते आई बोलती काकातेस मम्मा बोलतो मम्मा कापत ते मम्मा आला.
बरं का सिद्धेश्वर? जेवण चालू आहे, या जेवायला आशाताई. आपली ओळख आपल्या डीपीत आणि नावात असते, लक्षात ठेव.
हॅलो मामा, काकातच आई बोलते मम्मा कुठं कधी
हो का रे सिद्धेश्वर, चालू दे, कर जेवण.
आता कशाची बोलतोच.
झालं जेवण.
हा ताई हाय हॅलो मामा बोलतो असं करता बोलते.
मला वाटलं सिद्धेश्वर गेला पाहायचं का या पंढरपूरला.
शेती नऊ पैसे करतो. हा का करते मामा मग कटाला. हा काय यायचं मग काय काय मग मम्मा कटाली यायचंय बनवलं ना चप्पल ग चप्पल मी आता तो त्याला कशाचा. हा मम्मा पण बोलते.
सांग संग संग रुक्मिणी तुझा विठ्ठलाला तुझ्या माझं नाम वेडा वेळा वेडा.
हा मामा. हॅलो मामा, आई बोलते थाली मम्मी. आई का करतेस?
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. संतोष दादा, संतोष काळे, रामकृष्ण हरी.
आई बोलते आई का करतेस?
सगळ्यांनी लाईव्हला लाईक केलं का नाही? सगळ्यांनी लाईव्हला लाईक केलं का?
मामा म्हणतोय असं म्हणजे सुंकई जातो आई माझं किती काय आई माझं सोना म्हणजे किती काय एक
नाही सकाळचा पांडुरंग चला भोजनाला. काय टेन्शनमध्ये आहे आज? काय नाही रे दादा, टेन्शनमध्ये नाही आहे, टेन्शनमध्ये नाही, काय नाही, काहीतरी आपलं हे आहे. ए गप मेजे गप शांत बसत. आशाताई पंढरपूर गेले की नाही? हा लोक के लाईक केलं ग. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला. हो दर्शन नाही होणार. तुझ्यासारखे भुकणारे कुत्रे जत जशी कमेंट आली की तसं तिथल्या इथं गायब. कळलं का? अरे तुमच्यासाठी आम्ही मूड ऑफ करून नाही घेऊ शकत. तुमच्यासारख्या घाणेरड्या किड्यांना असं अलगद उचलून बाहेर फेकून देऊ शकतो गटारात. <laughs> दे पिलू टाळी. <laughs> ओके. नाही बरोबर नाही, लांबून जायचं दर्शन झालं पाहिजे ना. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोईला, या विठूचा. दे इकडे बॅट. त्या बॅटनीच तुला ठोकते बाबा. तर ये फक्त इथे बॅटला हात लावायला ये फक्त, मग खाल्लंच मारते बॅटनीच. फक्त ये तू इथे जवळ. मगापासून नुसतं लाईव्ह चालू केली की आवाज करत असते.
एकनाथ दादा नमस्कार, जेवण झालं का? हो एकनाथ दादा, आपलं झालं का? लाईक डन केलं माय. ये लवकर इथं इथे. आम्ही आपण रुक्मिणी बनायचं. हा, रुक्मिणी बनायचं ना? मग एका ची माझा सखा पांडुरंग नाथ घरी नाचे माझा सखा पांडुरंग. तुमचं गाव कुठलं? माझं गाव रत्नागिरी. कोकण. कोकण मधून आहे सांग. मी कोकण मधून आहे सांग. सांग, मी कोकणमधनं आहे. हम्म.